तर आज आम्ही करतो हिरवी मिरची खाण्याचं चॅलेंज आणि हे चॅलेंज सोपं नव्हतं. हे चॅलेंज पूर्ण केल्यानंतर असं काहीतरी झालं. आता ही हिरवी मिरची चॅलेंज सोपं नव्हतं. अक्का बायकून एक परात घेतली, म्हणलं आज परात भर मिरच्या. आणि आपण हाडाचा शेतकरी, म्हणजे आपण शेतकरी असल्यामुळे आपल्याकडे हिरव्या मिरच्या अवेलेबल आहेत. आणि हे चॅलेंज ना सगळ्यात जबरदस्त होणार होता. पार किलोभर मिरच्या तोडल्या. आता मोजल्या नव्हत्या किलो होत्या का 2 किलो होत्या. म्हणलं आज एवढ्या खायच्याच. मग असं लोकेशन पाहिलं जिथं आपला कुणी आवाज ऐकू शकणार नाही. आणि दिवस पण मावळतीला आला होता, पण म्हटलं आज थांबायचं नाही. लोकेशन असं होतं का नादखुळा डायरेक्ट. म्हणलं चला मिरच्या घ्या. आणि आपल्यासोबत चॅलेंजला होतं स्वतः बेकार रे, कारण मागच्या वेळेस मी त्याला पाणीपुरी चॅलेंज मध्ये हरवलं होतं. मग रेडी स्टेडी गो. पहिल्यांदा स्टार्टिंग झाली, बेकारानं चिटिंग केली. मी एकट्यानेच मिरच्या खाल्या आणि तोंड पार गेलं ना माझ्या कामातून. मग काय सुरुवात केली गाड्यानी, मी गंमत पाहिली, दोघांनी सुरुवात केली. अरे बाबो, हे चॅलेंज पूर्ण होता होता राहिलं. पहिल्यांदा पाण्याची बाटली बेकारानं उचलली, कारण चिकटच एवढं लागलं होतं. कोणीच हे चॅलेंज करू नका, कारण कुडून कुडून दूर निघतो या आम्हाला माहिती. सोपं नाही भाऊ. आता पहिलं पाणी प्यायला बेकार पळाला होता आणि नंतर दोन चार मिरच्या खाऊन म्हणतो, मी जिंकलो.
जिंकलं मी आहे.
अरे भाऊ, काच तू जिंकला, पण इकडे कॅमेरा म्हणलं बळच बोलायला लावलं भाऊ.
कोण जिंकलंय?
जिंकले भाऊ तुम्ही.
पाहिलं ना, कॅमेरा पण बी खरं बोलला. आणि आम्ही मिरच्या खाल्ल्यानंतर आमची अवस्था पकायची झाली. रमाया वाजता या पिक्चर सारखं झालं, पण त्याला तरी चिकट लागलं, त्याला काहीतरी भेटलं होतं. आम्हाला कायच काय गवत कुठे. बाकी जाऊ द्या, बेकारीने स्वतः घोषणा केल्यामुळे त्याला एक केळाचा बंडल दिला आणि म्हणला भाऊ तूच लाल, तू जिंकला. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पुढचं चॅलेंज जरा जबरदस्त सांगा, म्हणजे आम्हाला पूर्ण करता येईल असं. हा नाद करती काही.